मुसळधार पावसाने मुरबाड तालुक्यातील वाहतूक विस्कळीत. दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुरबाड तालुक्यातील नदी नाले तुडुंब भरले असून अनेक ठिकाणी पुलावरून पाणी वाहू लागले आहे. त्यामुळे तालुक्यातील महत्त्वाचे रस्ते बंद झाले आहेत. चिखलेकडून शहापूरकडे जाणारा रस्ता बंद, कल्याण मुरबाड रस्त्यापासून गोरल्याकडे जाणारा रस्ता बंद, किशोरकडून नांदेणीकडे जाणारा रस्ता बंद, डेहणोलीकडून खाटेगरकडे येणारा रस्ता बंद. वाहतूक ठप्प झाल्याने नागरिकांच्या दैनंदिन व्यवहारात मोठी अडचण निर्माण झाली आहे. शाळकरी मुले, शेतकरी आणि कामगार वर्गाला यातून सर्वाधिक त्रास सहन करावा लागत आहे. दरम्यान स्थानिक प्रशासक म्हणून मुरबाडचे तहसीलदार अभिजित देशमुख हे आपल्या फौजफाट्यासह तालुक्यातील विविध ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करत आहेत. नागरिकांना धोकादायक ठिकाणी न जाण्याचे तसेच अनावश्यक प्रवास टाळण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. वृत्तसंकलन शिवगर्जना न्यूज, मुरबाड.